नमस्कार आज आपण आलो आहे हिसोडा परिसरामध्ये आणि या या साईडला गोबी आहे आणि या साईडला आहे मिरचीचा प्लॉट आपण या जे हा जो प्लॉट आहे प्लॉटचे जे मालक आहेत त्यांची ओळख करून घेऊया तुमचं नाव सांगा भाऊ नारायण सुपडा कोरडे नारायण सुपडा कोरडे कोणतं गाव आहे ते हिसोडा हिसोडा बुजुर्ग ना हिसोडा बुजुर्ग तालुका भोकरदन जिल्हा जालना बरोबर आणि ही जी मिरची आहे तुमची सिमला बरोबर बर। आता या कंडिशनमध्ये आहेत आणि हाईट जेम तेम एक दीड हितची हाईट त्याची झाडाची आहे बरोबर कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे तुमच्याकडं शिमला काळी मिरची शिमला ज्वेलरी आणि बारीक बार, मिरची पण लावलेली आहे तुम्ही बरोबर काळी आणि इकडून हे एवढी गोबी आहे तुमची बरोबर तर आता आपण ही जी नेक्सस रेव्युलेशन टेक्नॉलॉजीची ही जी अमेजिंग बायो कीट किट आहे तर या किटपासून तुम्हाला काय काय फायदे पाहिजे तुमच्या प्लॉटसाठी त्याच्यात वजन हां क्वालिटी क्वालिटी म्हणजे काय आहे की झाडाची ग्रोथ बनली पाहिजे झाड डेव्हलपमेंट झालं पाहिजे फुटवे जास्त पाहिजे तुम्हाला जास्त पाहिजे आणि शायनिंग पण पाहिजे पिकाला बरोबर शायनिंग आली पाहिजे आणि विशेष म्हणजे फुलकळी जास्त काढली पाहिजे आणि जास्तीत जास्त फळ धारणं होऊन तुमचं वजन वाढलं पाहिजे बरोबर अशा तुमच्या मागण्या आहे चालेल निश्चितच तुमच्या त्या मागण्या पूर्ण होणार आहे बरोबर तारीख सांगा आजची किती आहे बावीस सहा दोन हजार पंचवीस बरोबर बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आपण तुमच्या या प्लॉटवर हा व्हिडिओ शूट लवकर आपण काय करू की एक दहा बारा दिवसाचा कालावधी पाहिजे दहा बारा दिवसात म्हणजे आलेला रिझल्ट शेअर करू आपण ओके तोपर्यंत नमस्कार नमस्कार मी भरत पायघन आज आलेलं हिसोडा परिसरामध्ये आणि या मिरची आणि गोबी या प्लॉटवर आपण सध्या उभे आहे आपण सर्वप्रथम जे मिरची आणि गोबीचे मालक आहेत त्यांची आपण ओळख करून घ्या तुमचं नाव सांगा मला नारायण सुपडा सोडा तालुका भोखर जिल्हा ओके आणि या प्लॉटवर याच्या अगोदर किती तारखेला आलो तुम्ही बावीस बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बरोबर बर? आणि त्या दिवशी आपण एक व्हिडिओ शूट केला होता तर त्या व्हिडिओमध्ये आपण अगोदरचं दृश्य दाखवलेलं आहे आणि या साईडला तुमचे हे कोबीचा प्लॉट आहे हां आणि या साईडला हे मिरची आहे तुमची बरोबर आहे आता मला तुमच्या शब्दातमध्ये सांगा जी ॲमेजिंग बायो दिली होती हो तर तुम्हाला काय रिझल्ट आला ॲमेजिंग बायो किटचं पुटले हे चांगले फुटले आणि वाढ oh. हां आणि मिरची तोडली का <coughs> तुम्ही याची ओके मिरच्या पण लागल्या आणि तोडा पण केला तुम्ही आज, आज बरोबर आहे म्हणजे किती दिवस झाले वापर करून बावीस तारखेला आलो तो म्हणल्याच्या नंतर आज दहा आत्रा दिवस अठरा दिवस अठरा दिवस झाले बरोबर म्हणजे आज दहा जुलै दोन हजार पंचवीस बरोबर तर अठरा दिवसामध्ये हा तुम्हाला तुमच्या मनासारखा रिझल्ट आला का? काय काय चेंजेस झाले ग्रोथ काय दिसते तुम्हाला वाढ बी झाली काळोखी आली का प्रॉब्लेम आणि प्लॉट दाट लागत तुम्हाला बरोबर आपण हे कोबीचं पण क्षेत्र पाहूया हे अशा पद्धतीनं तुमची कोबी दिसते आणि एक व्यक्ती तर आपण त्यांचं मनोगत ऐकू सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मला गजाननी मतराव कोरडे सोडा तालुका बोकर जिल्हा जालना ओके आता ज्या वेळेस तुम्ही या कोबीची क्वालिटी बघितली आणि मला एक फोन केला होता तुम्ही हो बरोबर तर काय क्वालिटी चेंज दिसली तुम्हाला क्वालिटी आता माझा प्लॉट आहे शेजारी आणि त्यांचा प्लॉट आहे पण मग मी बघितलं की बराच पंधरा पा, दिवसाचा फरक असला तरी ती गोबी एकदम ही दिसती हां गर्दबाद हां आणि माझा पिवळटपणा होता तुमचा दा प्लॉट दाखवतो मी व्हिडिओमध्ये हां हा तुमचा प्लॉट आहे हो बरोबर आहे आता हा तुमचा प्लॉट आहे आणि हा नारायण भाऊ कोरडे यांचा प्लॉट आहे बरोबर आहे आता हे जे नारायण भाऊ कोरडे यांची जी कोबीची लागवड आहे तुमच्या किती मागून आहे पंधरा दिवसाचा पंधरा दिवस मागून लावलेली आहे आणि आज रोजी म्हणजे तुमच्या कोबीपेक्षा क्वालिटी कशी दिसते त्याची एकदम क्वालिटी म्हणजे तुमच्या कोबीपेक्षा जबरदस्त दिसते बरोबर आहे आणि ही क्वालिटी चेंज झाल्यानंतर क्वाल तुम्ही मला कॉल केला होता बरं तुम्ही पण एक किट घेतली मग माझ्याकडं मी पण घेतली मिरची मिरचीला सोडलेली आता तुम्ही मिरचीला यूज युज केली बरं मिरची क्वालिटी कशी आली मिरची एकदम फरक वाटला फुल आणि काळोखी कशी आली मिरची म्हणजे तुमच्या मिरची पहिल्या क्वालिटीमध्ये आणि या क्वालिटीमध्ये किती टक्के बदल दिसला बराच म्हणजे पन्नास साठ टक्के फरक दिसला पन्नास साठ कारण मी आता गाडी उभी केल्या केल्या तिथं पाहिलं म्हणलं मिरची काळी भोर झाली बरोबर आता तुम्ही जे किट ॲमेजिंग बाय किट यूज केली किट यूज करून तुम्ही समाधानी हो एकदम बरं इतर शेतकऱ्यांना काय संदेश देसाल तुम्ही म्हणून बरोबर आहे आता जर तुम्ही या तुमच्या कोबीच्या प्लॉटला जर यूज केली असती तर असंच अशीच क्वालिटी आली असती तुमच्याला बरोबर आहे आज रोजी म्हणजे हे बघा ना तुम्ही किती भारी क्वालिटी आलेली आणि फ्रेश आहे एक नंबर, एक नंबर फ्रेश आहे बरोबर आहे तर नारायण भाऊ काय संदेश देसाल तुम्ही संदेश बाज हे घेतली की म्हणजे त्याच्यात क्वालिटी आहे क्वालिटी ते प्रोडक्टमध्ये क्वालिटी आहे बरोबर आणि तुम्ही समाधानी आहात का वापरून बरं असं ती वाटत ना तुम्हाला का आपले पैसे वेस्टेच गेले हां फुल समाधानी आहात शंभर टक्के ओके, ओके। मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार